ध्रुव सोनारने श्री मा विद्यालयाला 14 वर्षाखालील अॅडव्होकेट रमाकांत ओवलेकर ट्रॉफी जिंकून गौरवले. ठाण्यातील दोन दिग्गज क्रिकेटपटूंमधील एका उच्च दाबाच्या सामन्यात श्री मा विद्यालयाने वसंत विहार स्कूलवर विजय मिळवत प्रतिष्ठित अंडर 14 अॅडव्होकेट रमाकांत ओवलेकर टुर्नामेंट ट्रॉफी जिंकली. शिस्तबद्ध गोलंदाजी आणि धाडसी फलंदाजीने परिभाषित केलेल्या या सामन्यात श्री मा विद्यालयाने 2 विकेटने विजय मिळवला. वसंत विहारने 129 धावांचे लक्ष्य ठेवले. फायनलची सुरुवात वसंत विहार स्कूलने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतल्याने झाली. तथापि, श्री माच्या क्लिनिकल गोलंदाजी आक्रमणासमोर त्यांना बाहेर पडणे कठीण झाले. मानव पोकरने 46 84 धावांची लौकिकपूर्ण खेळी करत डावाचे नेतृत्व केले, तर पार्थ खापणे 21 आणि दक्ष नाईक 16 यांनी थोडक्यात प्रतिकार केला. श्रीमा विद्यालयाचा स्टार गोलंदाज विवान मांजरेकर होता. त्याने 6.4 षटकात 22 धावांत 4 बळी घेत संघातील सर्व खेळाडूंना धुळीस मिळवून दिले. अर्जुन शिरटवाले यांनी 18 धावांच्या शिस्तबद्ध स्पेलमुळे दबाव कायम ठेवला आणि अखेर वसंत विहारला 39.3 षटकात 128 धावांत बाद केले. ध्रुव सोनारने मार्ग दाखवला. 129 धावांचा पाठलाग करताना श्रीमा विद्यालयाचे नेतृत्व ध्रुव सोनारने केले. 64 चेंडूत 44 धावांची त्याची अतिशय स्फोटक खेळी विरोधी संघापासून दूर नेली. त्याला रणवीर सिंग 60 चेंडूत 22 धावांमध्ये एक स्थिर जोडीदार मिळाला. त्याच्या संयमाने संघाला ट्रॅकवर राहण्यास मदत केली. वसंत विहारच्या गोलंदाजांनी उशिरा केलेल्या लढतीनंतरही श्री मा विद्यालयाने 2 बळी शिल्लक असताना अंतिम रेषा ओलांडली. स्पर्धेतील पुरस्कार. सामन्यानंतरच्या समारंभात स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडू, सामनावीर ध्रुव सोनार तसेच मालिकावीर आणि या स्पर्धेतील सर्वोत्तम यष्टीरक्षक श्लोक हवाले यांचा गौरव करण्यात आला.